नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बोलणारा कावळा. तर हा कावळा बोलतो कसा, या कावळ्याचे नाव काय, हा कावळा खातो काय आणि हा कावळा आला कुठून, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला मग टाईम न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा बोलणारा कावळा लहान असताना एका झाडाखाली तनुजा मुकणे हिला भेटला. तो तिने घरी आणला आणि या कावळ्याची देखरेख केली. बघता बघता हा कावळा मोठा होत गेला. तीन वर्षाचा झाल्यावर हा कावळा बोलू लागला. तर बघा कसा बोलतो.
परतो आले ना. हा, तू कोण र? काल्या ना रे तू? हा हा, खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच र तू. नाही ना सांगत.
आणि मित्रांनो, या कावळ्याचे नाव काल्या असे आहे. त्याला काल्या आवाज दिल्यावर तो काय असा बोलतो, बाबा, काका, ताई, आई, कुठे चाललात, काय करता, असे प्रत्येकाला आवाज देतो. हा कावळा वरण भात खाऊ खातो. तो घरात व घराभोवती फिरत असतो. तो लांब कुठे उडून जात नाही. या काल्या कावळ्याला बोलाय सांगितले तसे बोलतो.
काल्या आवाज दिला का येतो तो आमच्याजवळ.
मित्रांनो, हा कावळा वाडा तालुक्यात गारगाव गावामध्ये मंगलू मुकणे यांच्या घरी आहे. तर बघायला जाऊ शकता. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इथेच संपवू. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.